बहीण योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे काही लाभार्थी आहेत, या लाडक्या बहिणींना आता सर्वांना eKYC म्हणजेच KYC करावी लागणार आहे, तरच जे काही लाभ आहे तो 1500 रुपयाचा चालू राहील. तर इथे पाहू शकता, जी काही लाडकी बहिणीची वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.gov.in, जी गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे लाडक्या बहिणींसाठी काढलेली, त्या साईटवरती जर तुम्ही पाहिलं, इथे पहा, मी रिफ्रेश करतो, टायमिंगसुद्धा पाहतो, लाईव्ह इथे दाखवतो तुम्हाला. 1 ऑगस्ट 2025, 6 वाजून 59 मिनटं झालेली आहेत. तर इथे पाहू शकता की ऑप्शन आलेला आहे लाडक्या बहिणीसाठी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. आता ही KYC इथे सुरू होणार आहे. हे याचं काम चालू झालेलं आहे. आता थोड्याच दिवसामध्ये जे काही KYC आहे ती KYC करावी लागणार आहे. इथे हा जो ऑप्शन आहे तो टाकण्यात आलेला आहे. सर्व जे काही लाडक्या बहिणी आहेत ते इथे येऊन KYC करू शकतात, परंतु आत्ता KYC चालू झालेली नाही, लक्षात ठेवा. तुम्ही तुमच्या मोबाईलमधून सुद्धा KYC करता येणार आहे. मोबाईलमधून सुद्धा मी लिंक देतो डिस्क्रिप्शनमध्ये. या साईटवरती आल्यानंतर इथे सुद्धा एक ऑप्शन पाहू शकता ॲड करण्यात आलेला आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी. इथे तुमचा आधार नंबर वगैरे विचारला जाईल, तुमची KYC complete केली जाईल. तर काही दिवसांनी KYC चालू होईल. KYC सुरू झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. KYC जशी सुरू होईल तशी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण बनवणार आहे. संपूर्ण KYCची प्रक्रिया आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटणार आहे सगळ्यात अगोदर. तर लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाचं आता ही KYC सर्वांना करावी लागणार आहे. आणि आता तुम्ही म्हणाल की ही KYC कशासाठी आहे, तर लक्षात ठेवा, आता या KYC अंतर्गत जे काही बोगस लाभार्थी आहेत ते बाहेर काढले जातील आणि ज्यांची KYC पूर्ण होईल, जे खरोखर लाभार्थी असतील तेच या योजनेमध्ये राहणार आहेत. त्यासाठी eKYC जी आहे ते प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि यामध्ये जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांचीच इथे KYC होणार आहे. तर महत्त्वपूर्ण ही अपडेट होती. आपला व्हिडिओ आपल्या सर्व लाडक्या बहिणींना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.